काही दिवसांपासून कांद्याच्या भावाची घोडदौड सुरूच आहे. आज लासलगाव बाजार समितीत उन्हाळा कांद्याला प्रति क्विंटल तब्बल 7,000 तर लाल कांद्याला 5,850 रुपये इतका विक्रमी भाव मिळाला. या मोसमातला हा उच्चांक मानला जातोय. लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील इतर बाजार समित्यांमध्ये सुद्धा कांद्याला चांगला भाव मिळत असल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. आवक कमी तर मागणी जास्त अशी परिस्थिती निर्माण झाल्यानं भावात मोठी वाढ होत असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. तर जोपर्यंत नवीन कांदा बाजारात येत नाही तोवर भावात वाढ कायम राहण्याची शक्यता आहे. ओल्या दुष्काळामुळे शेतकरी पुरता हैराण झालाय, उद्ध्वस्त झालाय. शेतकऱ्यांना 8,000 हेक्टरी मदत राज्यपालांनी जाहीर केली आहे. मात्र जाहीर झालेली मदत आणि झालेलं नुकसान यात मोठी तफावत आहे. त्यामुळे मदत वाढवण्याची मागणी शेतकरी करतायत.
ओल्या दुष्काळाचा ज्वारीला मोठा फटका. खैरे क्षीरसागर शेतकऱ्यांच्या बांधावर. ओल्या दुष्काळाची केली पाहणी. 25,000ची मदत देण्याचं आश्वासन.
तिला घेऊन जायचं आणि डिलिव्हरी.
ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांची उभी पिकं ही अशी आडवी झाली आहेत. लातूरमधील शेतकऱ्यांनाही ओल्या दुष्काळाचा मोठा फटका बसलाय. ज्वारीचं शेत हे असं पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. राज्यपालांनी जाहीर केलेली हेक्टरी 8,000ची मदत अतिशय कमी असून मदत वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आपण जे पाहता हे पीक हे रानातून बाजूला काढून नंतर हे रान जर दुरुस्त करून जर पेरायचं म्हणलं त्याला किमान नाही नाही म्हणतं तरी एकरी 10,000 रुपयापर्यंत खर्च होतो याचा. त्यामुळे शासनाने दिलेली ही तुटपुंजी जी आहे ती काही परवडण्यासारखी नाही.
5,000 रुपये एकरी खर्च आला, पण पीक चांगलं आलं. शेवट आपलं शेती हे पाऊस पडल्यामुळं दाणे सगळे उगवले, काही काही वाटोळं झाले आणि पुढे वैरणसुद्धा ते जनावराला उपयोग नाही.
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असल्यानं शिवसेनेच्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्याशी चर्चा केली. मराठवाड्यातल्या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 25,000 रुपयांची मदत मिळवून देणार असल्याचं यावेळी चंद्रकांत खैरे म्हणाले.
तशी शिवसेनेची डिमांड अशी आहे की <clears throat> आता 25,000 50,000, परंतु आपण 25,000 त्या ठिकाणी आपण पार्ट देणार आहोत, नंतर 25,000 असं होतं. पण अजून आता सरकार बसल्यानंतर हे सगळे परत भूमिका मी आणि अण्णा माननीय उद्धवजींकडे आम्ही मांडू.
पीक विमा कंपन्यांशी अजूनही करार झालेला नाही. परिणामी रब्बी पिकांसाठी शेतकऱ्यांचा पीक विमाच काढण्यात आलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्याचा आरोप जयदत्त क्षीरसागर यांनी केलाय.
पीक विम्याचं संरक्षण शेतकऱ्याला हवं असतं, पण तो दुर्दैवानं या रब्बीच्या हंगामामध्ये पेरण्या आल्यात, पण पीक विमा कुठं घ्यावा, कुठल्या एजन्सीकडे भरावा, तीच एजन्सी आणखी निश्चित झाली नाही. 6 वेळा टेंडर काढून कोणी प्रतिसाद दिला नाही. केंद्र सरकारनं तातडीनं पुढाकार घ्यायला पाहिजे.
नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जाहीर झालेली 8,000ची मदत तुटपुंजी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वाढीव मदत मिळणार का, मिळणार असेल तर कधी, असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
जी मदत येते ती 8,000 रुपये हेक्टरी याप्रमाणे मदत येते आणि ती अतिशय तुटपुंजी मदत असल्याचं मत शेतकरी व्यक्त करतायत आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांबाबत विचार करण्यात यावा अशी मागणी देखील हे शेतकरी करतात.